नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. जर तुम्ही सकाळी उठताच दोन विशेष शब्द उच्चारले तर तुमच्या आयुष्यात इतका सकारात्मक बदल येतो की तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ लागते आणि तुमचे झोपलेले भाग्य जागे होते आणि तुमचे प्रत्येक काम यशस्वी होऊ लागते. यासोबतच तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या हळूहळू संपू लागतात. फक्त हे दोन शब्द तुमच्या आयुष्यात एक शक्तिशाली बदल आणण्याची क्षमता ठेवतात. परंतु यासोबतच आम्ही तुम्हाला सकाळी लवकर उठताना कोणत्या चुका टाळल्या पाहिजे हे देखील सांगणार आहोत. या चुका तुमच्या आर्थिक संकटाला आणि घराला नकारात्मकतेला कारणीभूत ठरू शकतात. या छोट्या छोट्या गोष्टींचे पालन करून तुम्ही तुमचे जीवन आनंदी बनवू शकता आणि प्रत्येक कामात यश मिळवू शकता. सकाळी उठताच तुम्हाला कोणाचा चेहरा सर्वात आधी दिसावा हे जाणून घेणे देखील खूप महत्त्वाचे आहे. असे अनेक लोक तक्रार करतात, आपल्या घरात अचानक सगळं बिघडायला लागलं, कुठलंही काम नीट होत नाही आणि घराचं वातावरण जड आणि उदास होतं. कधीकधी आपल्याला आपल्या घरात गुदमरल्यासारखं वाटतं, आपल्याला कुठलंही काम करायला आवडत नाही, वाईट विचार येत राहतात आणि दिवसभर काळजी राहते. मग ती कौटुंबिक समस्या असो किंवा पैशांशी संबंधित समस्या. जर तुम्हाला या सर्व गोष्टींपासून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्हाला सकाळी दोन खास शब्द बोलण्याची छोटीशी सवय लावावी लागेल, जी आपण आजच्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक करून कमेंटमध्ये जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती सदैव राहावा असे वाटत असेल तर कमेंटमध्ये जय महालक्ष्मी माता असं नक्की लिहा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही पण तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आज आपण असा सोपा उपाय पाहणार आहोत की जर तुम्ही दररोज सकाळी उठल्याबरोबर केला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. सकाळी उठताच तुम्हाला फक्त दोन शब्द बोलायचे आहे. हो, फक्त दोन शब्द. आणि भगवान शिव इतके आनंदी होतील की कोणत्याही पूजेशिवाय तुम्हाला असे फळ मिळेल ज्याची तुम्ही कल्पनाही करू केली नसेल. भगवान शिव आणि माता पार्वती त्यांच्या भक्तांवर खूप प्रेम करतात. जर तुम्ही त्यापैकी एकालाही संतुष्ट केले तर समजून घ्या की तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. आता हा उपाय इतका सोपा आहे की कोणीही तो करू शकतो. मग तुम्ही विद्यार्थी असाल, लहान मूल असाल किंवा घरातील महिला असाल, तुम्ही केवळ अभ्यासावर लक्ष केंद्रित कराल पण तुम तुमची बुद्धीही तीक्ष्ण होईल आणि मानसिक विकासही होईल. मुलांनी हे नक्की करावे आणि महिलांनी ते अंगीकारले पाहिजे. विशेषतः नवीन वधूंसाठी हा उपाय त्यांच्यासाठी खूप फलदायी आहे. त्यामुळे त्यांना भाग्यवान मूल मिळेल आणि संपूर्ण घर आनंदी होईल. वैवाहिक जीवनात गोडवा राहील आणि तुम्हाला असा आनंद मिळेल ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे या उपायासाठी तुम्हाला अंघोळ करण्याचीही गरज नाही, स्वच्छ कपडे घालण्याचा त्रास नाही, कोणत्याही विशेष पद्धतीची आवश्यकता नाही. सकाळी उठताच हे दोन शब्द म्हणा आणि जादू पहा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की दोन शब्द कोणते आहेत, तर थोडा वेळ आमच्याशी जोडलेले राहा. पुढच्या क्षणी आम्ही तुम्हाला हे चमत्कारिक दोन शब्द सांगू जे तुमचे जीवन बदलू शकतात. मंडळी, सर्वांना जीवनात आनंद, समृद्धी आणि यश मिळावे अशी इच्छा आहे आणि यावर सोपा उपाय असेल तर तो अवलंबण्यात काय नुकसान आहे? हा एकमेव उपाय आहे जो कोणीही अवलंबू शकतो. मग तो चांगल्या आरोग्याची, दीर्घायुष्याची इच्छा बाळगणारा वृद्ध व्यक्ती असो किंवा व्यवसायात प्रगती करू इच्छिणारा व्यापारी असो किंवा जो आपले जीवन सुधारू इच्छितो आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असेल अशी कोणतीही व्यक्ती असो. सकाळी उठल्याबरोबर फक्त हे दोन शब्द उच्चारल्याने भोलेनाथांचा आशीर्वाद मिळू शकतो. भगवान शिव यांचा आशीर्वाद असा आहे की ते त्यांच्या भक्तांवर आशीर्वाद वर्षाव करण्यास कधीही विलंब करत नाहीत. मन शुद्ध असे पा असले पाहिजे आणि योग्य मार्गाने सुरुवात केली पाहिजे. डोळे उघडताच सर्वात आधी परमेश्वराचे स्मरण करा. दोन्ही हात जोडून परमेश्वराला नमस्कार करा आणि भक्तीने म्हणा ओम. जो हा मंत्र लहान वाटतो तो पण त्याचे परिणाम खूप चमत्कारिक आहेत. हा छोटासा मंत्र खूप शक्तिशाली आहे. महामृत्युंजय हा मंत्र आहे आणि असा विश्वास आहे की या मंत्राचा जप केल्याने आपल्या कुंडलीतील सर्व जो दोष कमी होतात, प्रलंबित कामे पूर्ण होऊ लागतात आणि संपूर्ण दिवस शुभ फळांनी भरलेला असतो. असे म्हणतात की सकाळ सुरू होते तसा संपूर्ण दिवस जातो. म्हणून जर तुम्हाला सकाळी सकारात्मक ऊर्जा वाटत असेल तर समजून घ्या की ही देवाने तुम्हाला चांगला दिवस दिला आहे. परंतु अनेकदा आपण सकाळी लवकर उठून काही छोट्या चुका करतो ज्या आपल्याला कळतही नाही आणि त्यामुळे आपला संपूर्ण दिवस नकारात्मकतेने व्यापला जातो. इतकेच नाही तर देवी लक्ष्मी देखील या गोष्टीमुळे नाखुश होऊ शकते आणि दे जेव्हा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यासोबत नसतो तेव्हा जीवनात आनंद आणि शांती अस्थिर होणे स्वाभाविक आहे. म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात नेहमीच आशीर्वाद हवे असतील तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर आणि भोलेनाथांचा लक्ष्मीचा आणि भोलेनाथांचा आशीर्वाद तुमच्यावर राहो आणि तुमच्यासोबत दररोज अनंत आशीर्वाद असावेत असे जर वाटत असेल तर या छोट्या चुका टाळा. आणि सकाळचे हे पवित्र क्षण पूर्ण भक्तीने जगा. देवाचे नाव घ्या, ओमचा जप करा आणि तुमच्या दिवसाची सुंदर, शुभ आणि यशस्वी सुरुवात करा. ही सवय तुमचे जीवन बदलू शकते. अनेकदा असे घडते की सकाळी डोळे उघडताच आपण प्रथम आरशाकडे पाहतो. पण तुम्हाला माहिती आहे का की वास्तुशास्त्रानुसार असे करणे आपल्यासाठी योग्य मानले जात नाही. खरं तर जेव्हा आपण झोपेतून जागे होतो तेव्हा आपल्या शरीरात काही नकारात्मक ऊर्जा राहते, जे आपल्या चेहऱ्यावरही प्रतिबिंबित होते. अशा परिस्थितीत जर आपण थेट आरशात पाहिले तर ती नकारात्मक ऊर्जा आपल्या स्वतःच्या डोळ्याद्वारे आपल्या आतपर्यंत जाऊ शकते, ज्यामुळे दिवसाची सुरुवात गोंधळाने भरलेली असू शकते. हे टाळण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे आरशात पाहण्यापूर्वी तुमचा चेहरा नीट धुवा. जेव्हा तुम्ही चेहरा धुता तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा देखील वाहून जाते आणि दिवसाची सुरुवात ताजेपणा आणि सकारात्मकतेने होते. आता प्रश्न असा उद्भवतो की सकाळी उठल्यावर आपण प्रश्न आपण सर्वात आधी काय पाहावे? त्याचे सर्वोत्तम उत्तर म्हणजे आपण आपल्या इष्टदेवाचे दर्शन. सकाळी उठल्याबरोबर जेव्हा आपण देवाचे दर्शन घेतो तेव्हा आपले मन शांत आणि आपल्या संपूर्ण दिवसाची सकारात्मक ऊर्जा मिळते. जर जर आपण जर आपल्याकडे देवाची मूर्ती नसेल तर आपण आपल्या पालकांनाही नमस्कार करू शकतो. त्यांना पृथ्वीवरील देवाचे रूप मानले जाते. त्यांना पाहिल्याने मन दिवसभर आनंदी आणि उत्साही राहते. आपल्या घरात एक सुंदर परंपरा आहे जी आपण पुन्हा स्वीकारली पाहिजे. ती म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आपल्या तळ हातांकडे पाहणे. आपल्या शास्त्रामध्ये असे नमूद नमूद केले आहे की सकाळी डोळे उघडताच आपण आपल्या तळ हातांकडे पाहून एक विशेष श्लोक पठन करणे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. म्हणजे आपल्या तळहाताच्या पुढच्या भागात देवी लक्ष्मी वास करते, जे आपल्याला धन धनसंपत्ती आणि समृद्धी देते. मध्यभागी ज्ञान आणि विद्येची देवी सरस्वती वास करते आणि तळ हाताच्या तळ हाताच्या तळ हात हातावर भगवान विष्णू यांचा वास असतो, जे या जगाचे रक्षक आहेत. सकाळी जेव्हा तुम्ही तुमच्या तळ हाताकडे पाहता आणि या मंत्राचा जप करता तेव्हा तुम्हाला केवळ देवाची आठवण येतेच असे नाही, तर संपूर्ण दिवसासाठी सकारात्मक ऊर्जा देखील मिळते.
हा छोटासा उपाय केवळ एक चांगली सवय नाही, तर देवाप्रती आपली कृतज्ञता देखील दर्शवते. यामुळे तुमचा संपूर्ण दिवस शुभ आणि ऊर्जेने भरलेला असतो. तर मंडळी, सकाळची सुरुवात थोडे ध्यान आणि भक्तीने करा. डोळे उघडताच देवाचे नाव घ्या, तुमच्या तळहातांकडे पहा, मंत्राचा जप करा. हे करा आणि मग दिवसाच्या धावपळीत पाऊल टाका. तुम्हाला दिसेल की हळूहळू तुमच्या आयुष्यात आनंद, शांती आणि यश आपोआप येऊ लागतील. ही छोटीशी सवय आपल्याला आठवण करून देते की शक्ती, ज्ञान आणि पालनपोषण करणारा देव आपल्यामध्येच राहतो. म्हणून प्रत्येक दिवसाची सुरुवात सकारात्मक विचार आणि श्रद्धेने करावी. हा सोपा उपाय तुम्हाला शांती देईल, सकारात्मक ऊर्जा देईल आणि तुमचे जीवन नवीन उत्साहाने भरेल. सकाळची सुरुवात आपल्या संपूर्ण दिवसावर परिणाम करते. म्हणूनच आपण आपल्या दैनंदिन दिनचर्येत काही चांगल्या सवयींचा समावेश करणे महत्त्वाचे आहे. सकाळी उठताच आपल्याला आपली सावली किंवा आपल्या कुटुंबातील इतर सदस्यांची सावली दिसू नये. असे मानले जाते की सावली पाहिल्या पाहिल्याने संपूर्ण दिवसाचे दुर्दैव येते, अशी जुनी समजूत आहे. कामावर परिणाम होऊ शकतो आणि आपला दिवस अशुभ जाऊ शकतो. ही सवय अशी अंगीकारली पाहिजे की तुम्ही हे नकळतही करू नये. त्याचप्रमाणे सकाळी उठताच घाणेरडी भांडी दिसणे देखील अशुभ मानले जाते. असे केल्याने संपूर्ण दिवसाचे नियोजन अपूर्ण राहू शकते आणि तुम्हाला तुमच्या कामात यश मिळत नाही. जर रात्री स्वयंपाकघरात घाणेरडी भांडी उरली असतील तर ती अशा ठिकाणी ठेवा जिथे सकाळी उठताच तुम्हाला ती दिसणार नाही. पण आपल्याला अनेकदा कळत नाही की एक छोटीशी सवय आपल्या आयुष्यात किती मोठा फरक आणू शकते. उदाहरणार्थ, जर आपण रात्री झोपण्यापूर्वी भांडी स्वच्छ केली तर घर स्वच्छ राहतेच, शिवाय ती एक शुभ आणि सकारात्मक सवय देखील मानली जाते. सकाळी जेव्हा तुम्ही उठता आणि संपूर्ण घर स्वच्छ दिसते तेव्हा मन आपोआप बरे वाटू लागते आणि दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने होते. खरं तर सकाळ जितकी जास्त सुरू होते तितका दिवस अधिक सकारात्मक आणि उत्साही बनतो. जर तुमची झोप चांगली असेल तर तुमचा दिवसही चांगला जातो. म्हणूनच आपले वडीलधारे आपल्याला नेहमीच लहान सहान गोष्टींचीही काळजी घेण्याचा सल्ला देतात, कारण या सवयी आपल्या जीवनात शुभ आणि आनंद, शांती आणतात. आता आणखी एक खा एका खास श्रद्धेबद्दल बोलूया, जे तुम्ही जागे जेव्हा तुम्ही जागे व्हाल आणि अजूनही अंथरुणात असाल तेव्हा एका गोष्टीची विशेष काळजी घ्या. कधीही तुमच्या बोटांकडे पाहू नका आणि त्यांना मोडण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही ऐकले असेल की सकाळी लवकर लवकर केलेल्या कामाचा तुमच्या संपूर्ण दिवसावर परिणाम होतो. म्हणून जर तुम्ही उठल्याबरोबर तुमच्या बोटांकडे लक्ष देऊ लागलात किंवा त्यांना मोडण्याची सवय लागली तर त्यांचा तुमच्या कुटुंबावर, दिवसावर नकारात्मक परिणाम दुप्पट होऊ शकतो. असेही मानले जाते की जे लोक वारंवार बोटं मोडतात त्यांचा परिणाम त्यांच्या नशिबावरही दिसू लागतो.
जेव्हा बोटांमधून तो कर्कश आवाज येतो तेव्हा त्याचा परिणाम केवळ तुमच्या नशिबावरच नाही तर तुमच्या आरोग्यावरही होतो. हे केवळ आजूबाजूच्या वातावरणात नकारात्मकता पसरू शकत नाही, तर तुमच्या जीवनात गोंधळ आणि तणाव देखील निर्माण करू शकते. ही सवय तुमच्या मनाच्या अस्थिरतेचे आणि अस्वस्थे अस्वस्थतेचे लक्षण मानले जाते. म्हणून शक्य तितकी सवय टाळा आणि तुमची सकाळ शांत, साधी आणि सकारात्मक पद्धतीने सुरू करा. लक्षात ठेवा, फक्त लहान बदलच आपल्या नशिबाचा मोठा मार्ग दाखवतात. भक्तांनो, सकाळ जशी सुरू होते तसाच संपूर्ण दिवस जातो. म्हणून डोळे उघडताच आपले विचार देखील सकारात्मक दिशेने वाहू लागणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या दिवसाच्या शुभतेवर परिणाम करणाऱ्या अशा सवयी आपण टाळल्या पाहिजेत. अंथरुणावर उठता सर्वप्रथम देवाचे स्मरण करा, त्याचे नाव मनात घ्या आणि दोन्ही हात जोडून दिवसाची सुरुवात करा आणि पवित्र विचाराने करा. ही छोटीशी सवय सोपी वाटू शकते, पण तिचा परिणाम खूप मजबूत आहे. हे तुमच्या मनाला शांती तर देतेच, पण संपूर्ण दिवसासाठी आत्मविश्वास आणि ऊर्जा देखील देते. जेव्हा दिवसाची सुरुवात शांत, खऱ्या आणि सकारात्मक भावनांनी होते तेव्हा तुम्हाला असे वाटते की तुम्हाला तुमच्या सर्व कामात यश मिळत आहे. तुमचे मन देखील स्थिर आणि आनंदी राहते. सकाळची वेळ ही आपल्या आयुष्यातील सर्वात खास वेळ असते आणि हीच वेळ असते जेव्हा आपण आपल्या दिवसाची दिशा ठरवतो. सकाळी डोळे उघडतात जर तुमच्या कानात पूजेच्या घंटांचा गोड आवाज किंवा शंखांचा दिव्य आवाज घुमत असेल तर ते शुभ लक्षण मानले जाते. असे मानले जाते की जेव्हा हे पवित्र स्वर आपल्या कानात पडतात तेव्हा ते नकारात्मकता आणि त्रास दूर करतात. हे लक्षण आहे की देवाने स्वतः तुमच्या समस्या सोडवल्या आहेत आणि तुमच्यासाठी आनंद, शुभ आणि आनंदी दिवसाची व्यवस्था केली आहे. घंटा आणि शंखाचा हा दिव्य आवाज, ध्वनी तुमच्या घराचे वातावरण शुद्ध करतातच, पण तुमच्याच आत शांत आणि ऊर्जा देखील भरतात. म्हणूनच सकाळची वेळ अजिबात हलक्यात घेऊ नका. ते पूर्ण भक्ती, प्रेम आणि जाणीवेने जगा, जेणेकरून प्रत्येक दिवस तुमच्या आयुष्यात नवीन प्रकाशाचा किरण घेऊन येईल. मंडळी, पहाटेची वेळ खूप पवित्र आणि शांत असते. ही अशी वेळ आहे जेव्हा आपण आपला दिवस नवीन ऊर्जेने आणि सकारात्मक विचाराने सुरू करतो. जेव्हा आपण सकाळी पूजा करतो, देवाचे नाव घेतो, शंख वाजवतो किंवा घंटांचा मधुर आवाज काढतो तेव्हा ते केवळ एक धार्मिक विधी नसतो, तर ते आपल्या मनाला आणि आत्म्याला खोल शांती देखील देत असते. या ध्वनीमध्ये एक विशेष प्रकारची ऊर्जा असते. शंखांचा आवाज ऐकू येताच आजूबाजूची नकारात्मक ऊर्जा त्वरित नष्ट होते आणि त्याची जागा सकारात्मकतेने भरली जाते.
त्याचप्रमाणे जेव्हा घंटांचा गोड आवाज येतो तेव्हा तो केवळ वातावरण शुद्ध करत नाही, तर आपल्या आत दैवी शांतीची भावना निर्माण करत असतो. सकाळी उठून स्वतः प्रार्थना करणे आणि देवाचे आशीर्वाद घेणे ही एक खूप सुंदर सवय बनू शकते. यामुळे तुमचा दिवस चांगला सुरू होतोच, शिवाय तुम्हाला दिवसभर आत्मविश्वास आणि उत्साह आहे हा जाणवतो. आणि जेव्हा मन शांत असते तेव्हा तुम्हाला जीवनातील प्रत्येक कामात यश मिळते, मग ते घरी असो किंवा बाहेर. जेव्हा तुम्ही या पवित्र प्रक्रियेला तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग बनवता तेव्हा हळूहळू तुम्हाला तुमच्या जीवनात स्पष्ट बदल दिसू लागतात. तुमच्या आयुष्यात आनंद, शांती आणि समृद्धी येऊ लागते आणि तुम्ही प्रत्येक परिस्थितीला अधिक संयम आणि समजूतदारपणे तोंड देऊ शकता. म्हणून सकाळचे हे क्षण खूप मौल्यवान आहे, हे वाया घालू नका. पूर्ण भक्तीने पूर्ण भक्ती, समर्पण आणि प्रेमाने देवाचे स्मरण करा. तुमचा दिवस प्रार्थनेने सुरू करा आणि तुमचे मन, तुमचे घर, तुमचे वातावरण सकारात्मकतेने भरलेले राहील याची खात्री करा. माझ्यावर विश्वास ठेवा, जेव्हा तुम्ही हे नवे जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा प्रत्येक दिवस एका नवीन उत्साहासारखा वाटेल, उत्सवासारखा वाटेल आणि आयुष्यात आनंदाची कमतरता राहणार नाही. जर तुम्हाला हा अर्थपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओतील माहिती थोडीशी जरी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा करायला विसरू नका आणि सोबतच जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, म्हणजेच असे अर्थपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.